नमस्कार. आज नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे व सोलापूरसह आणखी काही भागात झाली आहे. तसेच कमी दाबाचे क्षेत्र मराठवाडा आणि लगतच्या भागावर स्थिर आहे. यावर आधारित हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. कोकण गोव्यात पुढील 2 ते 3 दिवस बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, मुंबई व रायगड येथे आज, तर सिंधुदुर्ग येथे उद्या आणि रत्नागिरी येथे येत्या 48 तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह अत्यंत जोरदार पाऊस म्हणजे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पुढील 2 दिवस रेड अलर्ट म्हणजे धोक्याची सूचना दिली आहे. अत्यंत जोरदार पाऊस किंवा अतिवृष्टी म्हणजे एका दिवसात 20 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पुणे जिल्ह्याचा घाट विभाग आणि सातारा व त्याचा घाट विभागात पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे येथील घाट विभागासाठी आणि सातारा व त्याचा घाट विभाग येथे आज रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच कोल्हापूर व त्याचा घाट विभाग आणि साताऱ्याचा घाट विभाग येथे उद्या 27 तारखेला रेड अलर्ट दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे पुढील 3 ते 4 दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर व सातारा येथे पुढील 2 ते 3 दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. सांगली, सोलापूर, बीड, लातूर व धाराशिव येथे आज आणि परभणी, बीड, हिंगोली व नांदेड येथे उद्या 27 तारखेला तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यांसह अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना उद्या ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. विदर्भाच्या संपूर्ण भागात पुढील 4 ते 5 दिवस येलो अलर्ट दिला आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात येत्या 48 तासात आकाश सामान्यतः ढगाळ राहून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे व आजूबाजूच्या परिसरासाठी ऑरेंज अलर्ट पुढील 2 दिवस दिलेला आहे. धन्यवाद.